यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वर म्हणतो, मी त्यांची कृत्ये आणि त्यांचे विचार जाणतो. सर्व राष्ट्रांनी आणि भिन्न भिन्न भाषा बोलणाऱ्यांनी माझे वैभव पाहावे म्हणून मी त्यांस एकत्र करावे अशी वेळ आली आहे. मी त्यांना एक चिन्ह दाखवीन, त्यातून जे बचावतील त्यांस मी तार्शीश, पूल आणि लूद अशा धनुर्धारी राष्ट्रांकडे पाठवीन. ज्यांनी माझे नाव ऐकले नाही, माझा महिमा पाहिला नाही, अशा तुबल आणि यवान या दूरच्या द्वीपात मी त्यांस पाठवीन. ते अन्य राष्ट्रांत माझा महिमा प्रगट करतील. परमेश्वर म्हणतो, परमेश्वराच्या मंदिरात जसे इस्राएल लोक परमेश्वराला शुद्ध पात्रातून अन्नार्पण आणतात, तसे सर्व राष्ट्रांमधून तुमच्या बांधवांस अर्पण म्हणून घोड्यांवर, रथात, पालख्यात, खेचरांवर आणि सांडणींवर बसून यरुशलेमला माझ्या पवित्र पर्वतावर आणतील. त्यांच्यातून काही जण याजक आणि लेवी व्हावे म्हणून मी घेईन, असे परमेश्वर म्हणतो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. इब्री लोकांस पत्र यातून घेतलेले वाचन. तुम्हाला पुत्राप्रमाणे केलेला हा बोध तुम्ही विसरून गेला आहात काय?
माझ्या मुला, परमेश्वराच्या शिक्षेचा अनादर करू नकोस आणि त्याच्याकडून दोष पदरी पडला असता खचू नकोस. कारण ज्याच्यावर परमेश्वर प्रीती करतो त्याला तो शिक्षा करतो आणि ज्या पुत्रांना तो स्वीकारतो त्या प्रत्येकाला फटके मारतो. शिक्षणासाठी तुम्ही शिक्षा सहन करीत आहात. देव तुम्हाला पुत्रांप्रमाणे वागवतो आणि ज्याला बाप शिक्षा करत नाही असा कोण पुत्र आहे? कोणतीही शिक्षा तत्काळी आनंदाची वाटत नाही, उलट खेदाची वाटते. तरी ज्यांना तिच्यापासून वळण लागले आहे त्यांना ती पुढे नीतिमत्व हे शांतिकारक फळ देते. लोंबकळणारे आणि लटपटणारे गुडघे सरळ करा आणि आपल्या पापांसाठी सरळ वाटा करा, ह्यासाठी की लंगड्याचा सांधा उखळू नये, तर उलट तो बरा व्हावा. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गावोगावी आणि खेडोपाडी शिक्षण देत येरुशलेमाकडे चालला. तेव्हा कोणा एकाने त्याला म्हटले, प्रभो, तारण प्राप्ती होत असलेले लोक थोडे आहेत की काय? तो त्यांना म्हणाला, अरुंद दरवाजाने आत जाण्याचा नेटाने प्रयत्न करा, कारण मी तुम्हांस सांगतो, पुष्कळ लोक आत जाण्यास पाहतील, परंतु त्यांना जाता येणार नाही. घर धन्याने उठून दार बंद केले म्हणजे तुम्ही बाहेर उभे राहून दार ठोकत म्हणू लागाल, प्रभूजी, आम्हासाठी दार उघडा. तेव्हा तो तुम्हास उत्तर देईल, तुम्ही कोठले आहात हे मला माहीत नाही. तेव्हा तुम्ही म्हणू लागाल, आम्ही तुमच्या समोर खाणेपिणे केले आणि तुम्ही आम्हाला रस्त्यांवर शिक्षण दिले.
परंतु तो म्हणेल, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही कोठले आहात हे मला माहीत नाही. अहो सर्व अधर्म करणाऱ्यांनो, तुम्ही माझ्यापासून दूर व्हा. तुम्ही जेव्हा अब्राहाम, इसहाक, याकोब आणि सर्व संदेष्टे यांना देवाच्या राज्यात असलेले आणि आपणास बाहेर टाकलेले पाहाल, तेव्हा तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून, उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून लोक येऊन देवाच्या राज्यात बसतील. आणि पहा, जे पहिले होतील असे काही शेवटले आहेत आणि शेवटले होतील असे काही पहिले आहेत. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.